Murtijapur Umai गावाच्या पुलावर खुनी थरार, एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी, अर्ध्या तासात आरोपी गजाआड. Murtijapur तालुक्यातील उमई गावावर पहाटेच्या सुमारास रक्तरंजित थरार घडला आहे. गावाच्या नदीच्या पुलावर दोन इसमावर झालेल्या हल्ल्यात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती होताच Murtijapur ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. Murtijapur तालुक्यातील उमई गावाजवळील नदीच्या पुलावर पहाटे घडलेल्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. प्राथमिक माहितीनुसार आरोपी गजानन विश्वास मानकर वयवर्ष 35 याने धारदार शस्त्राने वार करून दीपक अवधूत वानखेडे वयवर्ष 42 याची निर्घृण हत्या केली व याच हल्ल्यात दुसरे व्यक्ती श्रीराम पांडू वानखेडे वयवर्ष 65 गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर Murtijapur सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमीला त्वरित उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. घटनेतील मृतक आणि जखमी हे काका पुतणे असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जुन्या वैमनस्यातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांत राहण्याचे आणि कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरवू नयेत असे आवाहन केले आहे. घटनेची माहिती मिळताच Murtijapur ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. काही काळ आरोपी फरार होता, मात्र ग्रामीण पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे, उपनिरीक्षक चंदन वानखेडे आणि हेड कॉन्स्टेबल मनीष मालठाणे यांनी तत्पर कारवाई करत अर्ध्या तासात आरोपीला ताब्यात घेतले. ही घटना Murtijapur तालुक्यातील सुरक्षा आणि पोलीस यंत्रणेच्या सतर्कतेची पुन्हा जाणीव करून देणारी ठरली आहे.
पोस्टे Murtijapur ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Murtijapur.